आज आपण बनवणार आहोत चिकनचा रस्सा. ही एकदम सोपी घरगुती रेसिपी आहे. इथे आपण हिरव्या मसाल्याचं वाटण आणि कांदा सुक्या खोबऱ्याचं वाटण वापरलेलं आहे. हा रस्सा तुम्ही भाताबरोबर किंवा कोणत्याही भाकरीबरोबर खा, एकदम मस्तच लागतो. नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सुरू करूयात चिकनचा रस्सा बनवायची रेसिपी. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. आता ते मॅरिनेशन करण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकनवर 1 चमचा हळद, गरजेनुसार लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. इथे मी 1 चमचा अद्रक लसणाची पेस्टही टाकून घेतली आहे. ही आपण हाताने चिकनच्या पीसेसला चांगली चोळून घेऊयात आणि आता ते अर्धा ते 1 तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. दुसरीकडे आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण करायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये थोडेसे तेल गरम करून त्यामध्ये आपण 2 उभे पातळ चिरलेले कांदे भाजून घेऊयात. कांदा हा आपण चांगला लालसर रंगावर भाजून घेऊयात. आता कांदा आपला लालसर रंगावर भाजून झाला की तो एका साईडला करून तिथेच आपण किसलेले सुके खोबरे भाजून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सुके खोबरेही भाजून घेत आहोत. तर आपले सुके खोबरे भाजून झाले. आता आपण हे सगळे कांदा आणि खोबरं एकत्र करूया. आता ह्यामध्ये आपण मूठ स्वच्छ धुतलेली कोथिंबीर ह्यात टाकून घेऊयात. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकही टाकून घेऊयात. आता हे साधारण 30 सेकंद परतूयात आणि गॅस बंद करून हे मिश्रण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता दुसरीकडे आपण हिरव्या मसाल्याचंही वाटण तयार करायला घेऊयात. त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओले खोबरे बारीक चिरून घेतले आहे. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि 1 मूठ कोथिंबीर घेतली आहे. ह्यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकून हे मिश्रण एकदम बारीक वाटून घेऊयात. आता अशा प्रकारे आपण हे वाटून घेतले आहे. आता ह्यामध्ये थोडेसे पाणी टाकून हे वाटून घेऊयात. याची मस्त बारीक पेस्ट होईपर्यंत आपण वाटूया. तर तुम्हाला दिसेलच किती मस्त पेस्ट रेडी झालेली आहे. तर आता आपण हेही बाजूला करून ठेवूयात. आता चिकन बनवण्यासाठी इथे आपण एक कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून ते चांगले फुलून देऊया. आता त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र टाकून चांगले भाजून घेऊयात. आता त्यामध्ये एक छोटासा बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊयात.
कांदा हा साधारण थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपण जे हिरव्या मसाल्याचं वाटण बनवलेलं होतं ते टाकून ते चांगले परतवून घेऊयात. हे हिरव्या मसाल्याचं वाटण तेल सुटेपर्यंत आपण परतवूयात. हा ओला मसाला असल्या कारणाने आपण हा परतवून घेऊया, म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. तर इथे अशा प्रकारे चांगले आपल्या ह्या मसाल्याला तो तेल सुटलेले आहे. आता ह्यामध्ये आपण मॅरिनेटेड चिकन आपले टाकून घेऊयात. आता हे चिकनाला आपण चांगले एकजीव करून घेऊया. तर अशा प्रकारे मस्त सगळ्या चिकनला हा हिरवा मसाला लागलेला आहे. तर आता हा आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं ह्याची वाफ काढूया. दुसरीकडे आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण आपण भाजून ठेवलेलं ते थंड झालं आहे. आता त्याचीही आपण पेस्ट बनवून घेऊया. ह्या पेस्टमध्येही आपण कमीत कमी पाणी टाकून ही वाटून घेऊया. तर ही पेस्ट ही मस्त झालेली आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता इथे दुसरीकडे आपण चिकनमध्ये ओतण्यासाठी गरम पाणीही करायला ठेवले आहे. एक 5 मिनिटानंतर आपल्याला दिसेल की आपल्या चिकनला पाणी सुटले आहे आणि आपले चिकन थोडेसे नरमही झाले आहे. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया आणि हे चांगले परतवून घेऊया आणि पुन्हा एकदा 5 मिनिटं ह्याला झाकून वाफ काढण्यासाठी ठेवूया. असं चिकन मसाल्यामध्ये परतल्यामुळे चिकनला मसाल्याची खूप छान चव येते आणि चिकन मऊही शिजते. तर आपले टोमॅटो बघा नरम झाले आहेत. आता ते परतवून घेऊया आणि ह्यामध्ये आपण जे कांद्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. कांद्या खोबऱ्याचं वाटण जे आपण बनवलेलं आहे ते आपल्याला परतवायची गरज नाही आहे, कारण आपण ते ऑलरेडी भाजून घेऊन मग त्याची पेस्ट बनवलेली आहे. आता जे मिक्सरच्या भांड्याला लागलं आहे त्यात थोडंसं गरम पाणी टाकून तेही आपण ह्यामध्ये ॲड करून घेऊया. सेम हिरव्या मसाल्याच्या भांड्याला जे लागलेलं तेही ॲड करून घेऊया. आता हे मस्त मिश्रण एकजीव करून ह्याच्यामध्ये आपण जे गरम पाणी करायला ठेवलेले होते ते ॲड करून घेऊयात. हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. शक्यतो चिकन बनवताना गरम पाण्याचाच वापर करावा, ज्यामुळे चिकनचं टेम्परेचर स्टेबल राहतं. जर तुम्ही थंड पाणी वापरलं चिकन हे शिजण्यासाठी वेळ लागतो आणि ते खाताना रबरासारखं लागतं, त्यामुळे नेहमी गरम पाण्याचाच वापर करावा. तर इथे आपले आता चिकन शिजले आहेत आणि आपल्या चिकनला चांगली तरीही आलेली आहे. चिकन ही मस्त मऊसूत शिजलेले आहे.
आणि आपली ग्रेव्ही ही खूप दाटसर झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.